Shree swami samarth. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा स्वामी संदेश सांगणार आहे. स्वामी संदेश ऐकल्यामुळे जीवनासाठी आपल्याला खूप प्रेरणादायी ठरणार आहेत. म्हणून श्री स्वामी समर्थ महाराजांचा स्वामी संदेश नक्की ऐका, नक्की पाहत चला, ऐकत चला. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण भिऊनकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे जर वाक्य आपण वाचलं आणि ऐकलं तरीही स्वामी समर्थाची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. श्री दत्तगुरूचा अवतार मानण्यात येणाऱ्या श्री स्वामी समर्थाचे अनेक भक्त आहेत. हजारो शेकडो करोडो म्हणलो तरीसुद्धा चालतंय. करोडो भक्त या पृथ्वीतलावर आहेत. सगळीकडे श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी आहेत. आपण फक्त कर्म करत राहायचे, त्याचे फळ आपल्याला आज ना उद्या भेटणारच आहे. ज्यांच्या मनामध्ये स्वामींची भक्ती करण्यात लीन होणारे भक्त नेहमीच संकटातून तरतात असा विश्वास भक्तांना आहे. हजारो लाखो भक्तांच्या तोंडून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्र सतत निघत असतो आणि त्यांच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी या महाराज दूर करत असतात. म्हणून सर्वांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचा संदेश ऐकण्यासाठी कंटाळा तर बिलकुल करायचा नाही आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला पण बिलकुल विसरायचं नाही, कारण आज नाही तर उद्या श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या संकटातून तुम्हाला मार्ग काढायला बुद्धी देतील, तुमच्या संकटातून तुम्हाला तारून नवीन आयुष्य जगण्याला तुम्हाला लढण्याला शक्ती देतील, प्रेरणा देतील. म्हणून तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी संदेश ऐकायचा आहे. कितीही संकट आली तरीही स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेले जीवनाचे सार लक्षात घेऊन वागल्याने नक्कीच जीवनाचे सार्थक होते असे सर्वजण मानतात. त्यासाठी तुम्हीही मानायचं आहे. स्वामी समर्थाची अगाध महिमा आहे आणि त्यांच्या अवतारामध्ये त्यांनी केलेले कार्य अफाट आहे. जीवनाचे सार समजून देणारे स्वामी समर्थ सगळ्यांच्या हृदयस्थानी आहेत. रोजच्या जगण्यात आपण कसेही जगतो, पण आपल्या आयुष्यात काय बरोबर आहे, काय चूक आहे ह्या गोष्टी आपण ठरवणे अत्यंत गरजेचे आहे. स्वामी समर्थाचे विचार आपल्याला प्रेरणा देणारे, सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे असतात. म्हणून आपण स्वामीचे विचार ऐकायचे असतात. न जाणो हे विचार ऐकल्यामुळे आपले नाराज झालेले मन पुन्हा उल्हासित होईल, पुन्हा प्रसन्न होईल. दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात, तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येते. आपली श्रद्धा महत्त्वाची असते.
तुमच्याकडे जर अंधश्रद्धा असेल तर तुम्हीही तुमच्याजवळ महाराजांबद्दल प्रेम नसेल, आदर नसेल, श्रद्धा नसेल तर तुम्ही कितीही सेवा केली तर त्याचा काहीच तुम्हाला फायदा होणार नाही आणि त्या सेवेचं तुम्हाला फळही मिळणार नाही. म्हणून तुम्ही जिद्दीने महाराजांसमोर नतमस्तक व्हा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. तुम्ही ज्या कार्यासाठी जी सेवा केली आहे त्याचं फळ तुम्हाला 100% मिळेल. आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा बघा काय होत असतं, आपल्याला आपल्या कुटुंबातल्या काही गोष्टी पटत नसतात. आपल्या मित्राचे विचार कधी आपल्याला योग्य वाटत नाहीत. आपले शेजारी, आपल्या समाजातील लोकांचे वर्तन, त्यांचे आचार विचार आपल्याला आवडत नाहीत. अशा वेळी वैतागून जातो का आपण? जात नाही. पण आपण जायचंही नाही. सरळ त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं, निग्लेक्ट करायचं, त्या गोष्टी लक्षात घ्यायच्या नाही. आपल्याला गांधीजींची तीन माकडे माहितीच आहेत. वाईट बोलू, ऐकू, पाहू नका. यातून आपण काय संदेश घेऊ शकतो हा सर्वांना माहिती आहे. आपण जर काही गोष्टी टाळल्या नाहीत तर त्याचे दुष्परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. प्रसंगी मानसिक त्रासाबरोबरच शारीरिक हानी देखील सोसावी लागते. वाईट वृत्तीचे लोक सगळीकडेच असतात. जिथे तिथे स्वार्थी राजकारण, कुरघोड्या सुरूच असतात. कधी कधी काहीही नसताना आपल्याला उगाचच इतरांविषयी शंका येतात की ते आपल्याविषयी चर्चा करत असतील. परंतु या सर्वांकडे दुर्लक्ष करून स्वतःकडे लक्ष केंद्रित करायला हवे. आपणच आपल्या कामामध्ये व्यस्त झालो तर इतरांकडे आपले लक्षही जाणार नाही. आपण आपल्या कामामध्ये व्यस्त राहायचं, आपला वेळ आपल्या लेकराबाळामध्ये, नवऱ्याच्या कामामध्ये घालायचा. इतर गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं नाही तर आपल्याला दुसरं काही सुचणार नाही. आपण आपल्या कामामध्येच राहू आणि वाईट गोष्टीकडे तर आपण दुर्लक्षच करायचं आहे. समाजामध्ये व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात. असणाऱ्या जगामध्ये अनेक प्रकारचे तऱ्हेतऱ्हेचे व्यक्ती असतात आणि नाही तसे चांगले असणाऱ्या व्यक्तीलाही नावं ठेवतात आणि वाईट असणाऱ्या व्यक्तीला पण मात्र टीका करतात, टिप्पणी करतात, उणं दोन बोलतात. सुखदुःखात त्यांच्या धावून जातात तर दुःखामध्ये धावून जातात, सुखामध्ये धावून जातात. खूप सुख असेल तर त्या व्यक्तीची टिंगल उडवतात, मस्करी करतात, त्याला हसतात. अशा समाजामधील व्यक्ती आपल्याला पाहायला मिळतात. मात्र माणसाने अशा टीका टिप्पणी त्रासांना न घाबरून जाता, न जुमनता या सगळ्या गोष्टीपासून आपण दूर राहायला पाहिजे. जसं गुरुशिवाय मार्ग मिळत नाही, जसं एखादी उपासना सेवा केल्याशिवाय प्रत्येकाला फळ मिळत नाही, तसंच असतं. परीक्षेमध्ये सुद्धा बघा, सगळेच विद्यार्थी डॉक्टर असतात का? वर्गामध्ये, प्रत्येकाच्या वर्गामध्ये, प्रत्येक शाळेमध्ये, आता जगामध्ये कितीतरी शाळा आहेत, पण त्या सगळ्या शाळेमध्ये सगळे विद्यार्थी 100पैकी 100 मार्क घेतात का? नाही. सगळ्या वर्गामध्ये सगळेच विद्यार्थी 100पैकी 80, 90, 95 मार्क घेतात का? नाही. जे ते विद्यार्थी त्याच्या अभ्यासाप्रमाणे मार्क घेत असतात. कोणी 95, 92, 80, 75, साधे 45, 40 मार्क घेणारे पण विद्यार्थी असतात.
ज्याचा जसा अभ्यास असतो, जो अभ्यासाची उत्तरे चांगले देतो, प्रश्नांची उत्तरे चांगले देतो, जसा अभ्यास चांगला करतो तसं त्याची अभ्यासाची प्रगती होते आणि तो परीक्षेमध्ये पण चांगले मार्क घेतो. आपल्या जीवनामध्ये पण तसंच असते. जसं आपण श्रद्धेने देवाची भक्ती करू, देवाची उपासना करू, तशा पद्धतीनेच आपल्याला फळ भेटत असते. आपल्या वागण्या, चालण्या, बोलण्यावरच आपल्याला फळ भेटत असते. म्हणून आपण तसं न करता, इतरांचा विचार न करता आपल्या स्वतःच्या मनाचा विचार करायला हवा आणि मगच आपण आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणू शकतो. या रंगबिरंगी दल बदलू दुनियामध्ये बाजारात काही व्यक्ती सरड्यासारखे रंग बदलतात आणि आपल्या बोलण्यावर आणि करणीवर ठाम न राहता वेळोवेळी सतत ते बदलत असतात आणि मी नव्हे नव्हेच असं म्हणत आपल्या खऱ्या रंगामध्ये त्या व्यक्ती येत असतात आणि मग त्यांचं खरं रूप आपल्या डोळ्यासमोर येत असतं व त्यांचं खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं हे रूप आपणास प्रत्यक्ष डोळ्यासमोर दिसत असतं. त्यामुळे माणसाने सरड्यासारखे बदलणाऱ्या व्यक्तीशी मैत्री करणे टाळावी. ते कधीही वेळ काळ आल्यावर बदलणारच आणि विश्वासघात करणारच हे सांगता येत नाही. त्यासाठी सरड्यासारख्या व्यक्तीशी तुम्ही कधीही मैत्री करू नका. तशा लोकांवर तुम्ही कधीही विश्वास ठेवू नका. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shree swami samarth.